हॅलो गाईज, नमस्ते. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती. उद्या आमच्या इथे सुवासिनींचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे घरामध्ये तयारी चालू आहे. आम्ही म्हणलं की काम करता करता व्हिडिओज पण बनवून होतील, तर आम्ही शॉर्टसाठी व्हिडिओ शूट करत आहोत, याचाच मी व्लॉग बनवत आहे.
बरोबर आहे.
हा
तर हे जे व्हिडिओ बनवते ती माझी मोठी बहीण आहे, अमृता नाव आहे तिचं. थोडीशी पागल आहे पण व्हिडिओज खूप छान बनवते. तर मी आता गाईच्या शेणाने अंगणामध्ये सारवणार आहे व सडा घालणार आहे. हे आमचे पाठीमागचे घर आहे आणि इथे आम्ही कार्यक्रमासाठी जेवणाची तयारी करणार आहोत.
धुवून घेतलं होतं कार्य आहे खुरपं लावून
हा
परफेक्ट.
घेईन म्हणलं हाताला. आतल्या कपाटात ठेवा परत उद्या.
जास्त खालचं घ्यायचं नाही, खरं येतं मग थोडंच आहे म्हणून.
हम्म हम्म
थोडं घे की शेण.
किती घ्यायचं? स्टोरेज संपायचं नाही तर.
मस्त छान आहे.
दोन्ही हातानं कधी माझे ए
ती एक झाली आणि इकडे दोन तीन ठेव की अशा थापून थापून.
थाप. हा थापटी कर.
बस झालं व्हिडिओ. घ्या आणि थोडं शेण तीन तीन ठिकाणी, तीन चार ठिकाणी असं थोडं थोडं कर. हां थाप. हम्म. ह्या गौऱ्या म्हणायचं त्याला, शेण्या गौऱ्या.
गौरी शेण्या. हा
हां कर तिथंच अजून जवळ एखादी लुगडं भरत. हम्म. ते झाल्या गौऱ्या. ते काढायच्या कशा पण खाली चढायला टाकलं ना. गौऱ्या गौऱ्या.
हा
गौऱ्या करत्या
हा, अजून एक कर, बस झालं.
नाही, मला ती करायचं आता.
काय गवळणी आताच ते गवळणी.
ती नसतं, ते गवन त्याचं असतं. टाक लवकर.
टाक अजून एक, बस झालं. हां बस.
नीट थाप.
हम्म. हे झालं शेण्या आता. हं, आता व्हिडिओ बंद कर.
द्यायचं असतं पाणी मम्मा.
माझं एवढं पाणी असतं इथं.
थांब, तुला काय माहित असतं मी चारवलंय.
लवकर कर, फुटेज नको.
अशा प्रकारे मी लहान असताना आजीला सारवू लागायची व त्यावेळीपासून मी शा सारवायला शिकलेले आहे.
दिसतंय. घेऊन छान मोठं दिसतंय.
ओके ओके, ते छान दिसते काय नाही. हे थोडंसं पाठीमाग करते का बादली?
बादली.
म्हणजे फिरवता का फिरव तसं पाक भीती पत्र.
नुसतं फिरवायचं का? फिरवू का तिथं?
हो, फिरव फिरवपर्यंत घेतच पाक तिकडे.
स्वप्न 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 सांग आजी तिला कसं करायचं.
तर आता चुलीवरती स्वयंपाक बनवायचा आहे, त्यासाठी आम्ही थोडं साफ करून घेत आहोत. खूप दिवस झाले पाठीमागच्या घरी आम्ही आलो नव्हतो, त्याच्यामुळे सगळं असंच पडलं आहे.
पोट्या देऊन चांगलीच आहे, पण ती मटाणीमध्ये शिजेल होतं देवाच करायचं म्हणून.
हा हा हा
असं घे बे तिकडं पाक असं ते बाहेरनं पाक घे आणि मग घ्यायचं पुन्हा ह्याला ही प बाहेर आधी घ्यायचं, काळ होतं बाहेरनं तकडलं घे.
बर. इथलं घ्यायचं का? छोट मला घे ग.
हम्म.
माग सरून बस, साडी धर गोळा करून भिजून भरती खाली घे त्या भीतीला, तसं भीतीला बी घे अंगत.
हा, असं.
हा दे तसं.
गावाकडे अशा गोष्टी करायला पहिलीही खूप मज्जा यायची व आताही खूप मज्जा येते.
आता फिरव आणि पुण्या मग चुलीला तसं बाहेर फिरव.
काम काम वाटत नाही तर ते मजेमध्ये होऊन जात आहे.
हा फिरवते अंग तक्कंड. मी आपलं दूध ही होती भात शिवाय होईल म्हणून केलं होतं ते चूल बार.
हा, ह्याच्यावर होतंय काय तर करायचं तेवढंच.
हे बघ फक्त भात ही ठेवा येत होता शिजलेला ग, ती फिरव.
हा,
हा, मग आता फिरव ह्यातनं फिरवतच त्याला चल.
आता उद्या जेवण बनवण्यासाठी चूल तयार झालेली आहे.
ओके.
इथे सडा मारून घ्यायचा आहे, त्याच्यासाठी म्हणलं पहिलं गवत काढून घ्यावं आणि त्याच्यानंतर तिथे थोडे खराट्याने साफ करून मग सडा मारावा, ताकी सडा छानपैकी बसला पाहिजे. आमच्या आजीला साफसफाई करायची खूप आवड आहे. पहिलं ते आम्हाला सांगायचे तेव्हा आम्हाला काम वाटायचं, पण आता त्याच्यासोबत हे सगळं करायला छान वाटते. चला तर मग आता सडा मारून घेऊ.
आजला बिस्किट टाकू म्हणा.
आजी किती टाकू?
टाक की.
सगळं टाकू का?
सगळं कशाला लई नग पातळच करायचं.
बाद झालं.
हा काढावं हातानं बाद झालं.
आमच्या जुन्या घरी आंब्याची झाडे लावलेली होती. तुम्ही पाठीमागे पाहू शकता किती मोठी झाडे आलेली आहेत. आता यावर्षी त्याला आंबे पण येतील. सडा मारताना शेणाचे पूर्ण डिके आहेत ते पाण्यामध्ये फोडून घ्यावे लागतात, नाहीतर ते तसेच राहतात, नंतर दिसतात पण वरती.
हा,
आता म्हणलं आधी पाणी मारून घ्यावं आणि मग त्याच्यावरती सडा मारून घ्यावा.
पाणी टाक.
पातेल्यानं ट्राय केलं पण पाण्याची जास्त गरज होती, त्याच्यामुळे आम्ही मग पाईपनेच मारायला सुरुवात केली.
काय वाटतं ती गोष्ट.
तुम्ही पाहू शकता उद्या कार्यक्रम आहे, यासाठी सर्वांची धावपळ सुरू झालेली आहे. मम्मी मला बोलली की राहू दे आता मी पाणी मारून घेते, थकली असशील तू. मम्मीने राहिलेले गेट वगैरे सर्व पाणी मारून घेतले व स्वच्छ केले.
हा, ये. हा. ए, हळू.
मी आजीसोबत पहिलं सारवलं होतं, पण सडा काही मारला नव्हता, म्हणून ही माझी पहिलीच वेळ आहे सडा मारायची.
पाणी येते मामा जरा.
अशा प्रकारे मी ट्राय करत होते की सडा छानपैकी बसावा. ही माझी मोठी बहीण आहे तेजश्री, ती मला शिकवते की कसं करायचं ते.
कर नका रो. हसू नको. कर का चालू केलंय?
आम्ही साफ केलं होतं पण खाली माती खूप होती, यासाठी नीट बसत नव्हते.
हा कर.
ही बादली जाती सगळं होत नाही, वाळत जात लागतं.
गोरी गोरी येते की नाही?
तर फायनली आमचा सडा मारून झालेला आहे आता. आता उद्या पोळ्या बनवण्यासाठी आम्ही सगळे डाळ निवडत बसलेलो आहोत.
हसल्यावर व्हिडिओ चांगले येते ते ग.
हे ते तुम्ही
हा.
असं
आजीला वाटत असलं दात नाही तर असं दिसतंय.
हा.
निवडो अच्छे से.
मी बघच निवडले.
असं असं करायचं ग.
सांग तिला, तिला
तर आजी मला शिकवत होती की कसं पाकडायचं असतं.
दे बरं.
मी ट्राय केलं पण मला काही ते जमलं नाही.
अगं ते आतमध्ये हल्लं पण पाहिजे.
असं ह्या हातावी कोण गोष्ट, त्या हातावी गोष्ट, त्याला काय.
म्हणजे कसं करायचं? असं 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 असं
हा.
नुसतं हलवतंय.
निघलं.
तर हे मम्मीने आणून ठेवलेलं जळण आहे, मी आयतंच नेऊन ठेवते तिथे फक्त.
पाण्यात ठेवलंय.
हा हा.
आता आज रात्रीच्या जेवणासाठी म्हणलं थोडे वांगे तोडून आणावे ते आणि वांग्याचं भरीत बनवावं. पप्पाला आमच्या वांग्याचं भरीत खूप आवडतं आणि चुलीवरच्या बाजरीच्या भाकरीसोबत तर ते खूपच छान लागतं.
आज चुलीवरती भाकरी बनवणं शक्य झालं नाही, यासाठी आम्ही गॅसवरतीच बनवल्या. पण गॅसवरती भाकरी बनवून खाऊ नयेत, म्हणजेच की भाकरी डायरेक्ट गॅसवरती ठेवून भाजू नयेत, कारण त्याच्यामुळे कॅन्सरचे प्रमाण वाढते. म्हणून तुम्ही गॅसवरती करायचं तर फक्त तव्यामध्ये भाजू शकता, असं डायरेक्ट भाजू नका.
लाईट लाईट पण चालू कर. थोडंसं सिस्टमॅटिक सगळं ऐक. हा, जीप कशाला बाहेर अजून?
बस बस.
ऐसी बन गई है भाकरी का भाकरा, I don't know.
अशा प्रकारे आमची उद्याच्या कार्यक्रमाची तयारी झाली व जेवणही बनवून झाले, जेवण करून झाले. आता आजीला थोडे आम्ही व्हिडिओ दाखवत बसलेलो. आजी खूप खुश होती तिचे व्हिडिओ बघून आणि आजीचे व्हिडिओ चालत आहेत, पण तुम्ही एवढं आजीच्या व्हिडिओला सपोर्ट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर मग भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.
छान आहे का?
छान आहे.
है ना, छान आहे ना? ढकल वर.